News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गावठी कट्टे बाळगणाऱ्या दोन आरोपींना बासष्ट हजारांच्या मुद्देमालासह आणि दोन गावठी कट्टे आणि चार जिवंत काडतुसासह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. शेंडी बायपास आणि नागरदेवळे या दोन ठिकाणी ही कारवाई करण्यात आली असून विकास सुधाकर सरोदे याला शेंडी बायपास येथून ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून एक गावठी बनावटी कट्टा, दोन जिवंत काडतुसं आणि नितीन भाऊसाहेब आल्हाट याला नागरदेवळे शिवारातून ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसं ताब्यात घेतले आहेत. तर लखन सुधाकर सरोदे आणि भैया शेख हे त्या ठिकाणाहून पळून गेलेत. या दोन्ही आरोपींकडून दोन गावठी कट्टे आणि चार जिवंत काडतुसं असा एकूण बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एमआयडीसी पोलीस ठाणे आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्यात आलेत. तर या आरोपींवर गंभीर स्वरूपाचे पहिले देखील नऊ गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.